रात्रभर निवांत झोप झाली, कारण माहिती होतं की सकाळी आपणाला आता निघायचं आहे आणि पाच सहा तास कंटिन्यू प्रवास करायचा दोन मुलं आणि बॅगा घेऊन, त्यामुळं निवांत झोपली. सकाळी उठल्यानंतर स्वतःचं आवरलं, कम्फर्टेबल असा ड्रेस घातला प्रवासामध्ये आणि आई तर मला डबा बनवून देत होती, कारण आज मला निघायचं आहे सासरी. तर समर्थने रात्री सांगितलं होतं की आजी बटाट्याची भाजी आणि चपाती पाहिजे आणि हे फुलं अजून उगवले नव्हते. तर चला माहेरच्या घरला माहेरला निरोप दिला आणि सकाळ सकाळी निघालो, कारण दिवाळीच्या सुट्ट्यामुळं गर्दी खूप होती, बस मिळणं मुश्किल होतं, पण मिळाली, डायरेक्ट बस मिळाली, त्यात इतका आनंद झाला ना काय सांगू तुम्हाला. नाहीतर दोन तीन ठिकाणी बस चेंज करायचं म्हणलं ना मग मला तर काही खरं नव्हतं, घरी यायला मला चक्क अंधार पडला असता. तर खूप चांगली बस पण भेटली, छान असा प्रवाससुद्धा झाला आणि दोन तास लवकर आम्ही पोचलोसुद्धा डायरेक्ट बस भेटल्यामुळं. सोलापूरमध्ये थोडंसं शूट घेतलं, त्यानंतर पंढरपूर, असं करत आम्ही समर्थ सम्राट दोघंही फेराफेराने झोपत होती. आणि समर्थ झोपला तेव्हा सम्राट काय म्हणतो, ए दादा झोपू नको पप्पा जेवू आपण, आणि दोघं पण झोपले. आणि कसा प्रवास केला मलाच माहिती, दोन मुलं घेऊन. पण नाही आता पहिल्यासारखं सम्राट तेवढा त्रास देत नाही आहे, आता वरचं खातो ते सगळं त्याचं व्यवस्थित आहे आणि प्रवास करायला त्याला खरं आवडतं सुद्धा, आता सुशीचं सुद्धा काही प्रश्न नाही त्याचा. त्यानंतर बघा चंद्रभागेला भरपूर असं पाणी आणि दोघांच्याही छान अशा झोप झाल्या होत्या. ऊसाच्या गाड्या गेल्या आणि इतके लोक का थांबले होते हे आम्हाला समजलं की चोरांनी मोबाईल घेऊन ह्या शेतामध्ये पळालेले होते. त्या मोबाईल दोन मोबाईल घेऊन चोरं गेलेले, तर ते चोरांना पकडण्यासाठी पूर्ण लोक गोळा झालेली. आणि त्यानंतर आम्ही पोचलो सांगोल्यामध्ये आणि लगेच ॲटो घेतला आणि निघालो घराकडे. प्रवासानं इतकं थकून गेलेलं काही विचारू नका, अवतार तर आमचे बघण्यासारखे झाले होते. घरी गेली तर जवळजवळ वीस बावीस दिवस घर बंद होतं. दार उघडून एकदाच फायनली घरी आलो. सगळ्यांना फोन करून सांगितलं की आम्ही पोचलोय म्हणून. आहोंला सुद्धा फोन केला की आम्ही पोचलोय. आणि ब्रह्मकमळला पाणी नव्हतं, वीस बावीस दिवस झाला आपल्या. दार उघडते तर आतमध्ये बऱ्यापैकी होतं, एवढंही घाण झालेलं नव्हतं, पण धूळ वगैरे जमा झालेली. तर चला आता आपल्याला पूर्ण घर साफसफाईसुद्धा करायची आहे. अवतार तर काय विचारू नका, दिवसभर प्रवास करून आणि गरमी ते भरपूरच होत होती. समर्थाने लगेच बॅगा आतमध्ये नेऊन ठेवल्या आणि सगळ्यात अगोदर मी फुलाच्या झाडाला पाणी घातली आणि लाडू खेळणी काढून खेळायला लागला. आणि हे जा मी जात होते त्या दिवशी काढलेली रांगोळीसुद्धा जशाल तशीच होती. फ्रीज हे सगळं बंद केलेलं आणि बांबू हे सगळ्याला अगोदर मी पोट भरून पाणी घातलं त्याला, खूप सुकलेला बांबू.